नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चुरमुऱ्याचे लाडू. मुलांना मधल्या वेळेत खायला देण्यासाठी असे लाडू करून ठेवायचे. शेंगदाण्याचे लाडू होते, तेच तेच लाडू खाऊन मुलं कंटाळा करतात. मग त्यांना असं वेगळं काहीतरी खाण्यासाठी दिल्यास मुलं आवडीनं खातात. तर हे चुरमुऱ्याचे लाडू कसे करायचे ते आता आपण पाहूया. त्यासाठी इथे मी 3 वाट्या चुरमुरे घेतलेले आहेत, 1 वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे आणि 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. एकच साईज ठेवायची आपल्या वाटीची, म्हणजे आपल्याला प्रमाण कळतंय. तर माझ्या एका साईजच्या वाट्या आहेत ह्या. तर हे चुरमुरे ना त्यात जरा कचरा निघतो म्हणून सुरुवातीला हे चुरमुरे आपण चाळणी वाटं चाळून घेऊया, पुरणाच्या चाळणी वाटं. त्या चुरमुऱ्यामध्ये ना असं पांढरं खाली पडते, असं तुम्ही पाहू शकता. चाळलं ना असं फुफुटा पडल्याने पडतो खाली, चुरमुऱ्याचाच असतो तो, पण ते खराब वाटतं ना म्हणून ते चाळून घ्यायचं अशा प्रकारे. तर पावडर असते पांढरी पांढरी अशी. तर आता आपले हे चुरमुरे ना आपण थोडेसे कढईत भाजून घेऊयात, म्हणजे गरम करून घ्यायचे, जास्त काय त्याला भाजायचं नाही. गॅस बारीक करायचा आणि त्याला बारीक गॅसवर सतत हलवायचं आणि असे हातात घेतले की कुरकुरीत व्हावेत. आपले चुरमुरे सादळल्याने होतात ना घरात असे ठेवून, ते पण वातावरणानुसार, म्हणून ते व्यवस्थित बारीक गॅसवरच आपले चुरमुरे एक 2-3 मिनटं फक्त भाजायचे. गरम हात आपण त्याला हात लावून पाहिला की आपल्याला ते गरम लागले पाहिजे चुरमुरे, असे फक्त करायचे आणि सतत हलवायचं, म्हणजे ते एकाच जागी करपणार नाहीत, चुरमुऱ्याला आपल्या कलर येणार नाही असं म्हणून त्याला सतत हलवायचं आणि हात लावून पाहायचा की ते गरम झाले आहेत का नाहीत ते, म्हणजे आपल्याला समजतं. तर मी आता असेच लाडू आपले चुरमुरे भाजून घेते. तर आता हे पूर्ण भाजले की नाही नंतर आपण पाक करून घेऊ. तर एक 2-2.5 मिनटं मी भाजले, हात लावून पाहिला, आता मला गरम वाटले आणि एक चुरमुरा असं हे पण करून पाहिला तर चांगला ते हे झाला, लगेच ते असा कुरकुरीत झालेला होता आपला चुरमुरा. तर त्याच कढईत आता मी ते चुरमुरे काढून घेतले, त्याच कढईत तूप टाकलं. तूप गरम झालं की त्यात आपला किसलेला गूळ टाकायचा. गूळ किसून टाकायचा म्हणजे तो लवकर वितळतो, नाहीतर मग असं खडे टाकले की वेळ लागतो. आणि ह्याला ना आपल्या पाकाला आता इथून पुढं घड्याळाकडे पण लक्ष ठेवायचं आणि हात पण फास्ट फास्ट चालवायचा, कारण पाक जर एकदा ओव्हरकुक झाला तर आपल्याला लाडू वळता येत नाही, तो एकदम मोकळे मोकळे होतात चुरमुरे नंतर पाकात टाकल्यानंतर. म्हणून आता गॅस बारीकच ठेवायचा, गॅस अजिबात मोठा करायचा नाही. आणि बारीक गॅसवर सुरुवातीपासून का नाही पाक तयार व्हायला फक्त 3 मिनिट लागतात. तुम्हाला वेळ पण सांगते मी, कारण आपण गूळ तुपात टाकल्यापासून तो वितळायला 1 मिनिट लागतो बारीक गॅसवर आणि 2 मिनिटानंतर त्याचा पाक तयार व्हायला. गुळात खडा निघाला तो मी काढला. तर आता गूळ आपला असंच हलवीत राहायचं, सतत हलवीत राहायचं, त्याचा पाक तयार होस तर असे वरी फेस येतो आपल्या पाकाला. फेस आला की लगेच एका थंड पाणी एका डिशमध्ये घ्यायचं आणि त्याच्यात आपल्या ह्या पाकाचे काही थेंब टाकायचे गुळाचे आणि चेक करून पाहायचं. जर त्या गुळाची त्या पाकाची जर अशी गोळी तयार झाली तर आपला पाक तयार झाला म्हणायचा. लगेच गॅस बंद करायचा, फास्ट लगेच चुरमुरे टाकायचे त्यात. तर आपला पाक आता तयार झाला, तुम्ही पाहू शकता कसा फेस आलाय. मी आता एका डिशमध्ये थंड पाणी घेतले, त्याच्यात काही थेंब टाकते आपल्या या पाकाचे आणि तुम्हाला दाखवते. तर आपण शेंगदाण्याची चक्की करताना तो कडक गोळी होऊन देतो किंवा असे वडून पाहतो किंवा तिळाचे लाडू करताना ते कडक असे वाजलं पाहिजे असं करतो, पण याला तसं काही करायचं नाही, फक्त गोळी झाली पाहिजे याची तयार. तर आपली गोळी तयार झाली, आपला पाक परफेक्ट झाला आहे. तरी पण आणखीन एकदा दाखवते तुम्हाला, तुम्हाला समजावं म्हणून. आणि मी आता गॅस बंद करते लगेच, कारण ओव्हरकुक होतो आपला. नंतर पाक ओव्हरकुक झाला की मग परत लाडू वळले जात नाहीत, सुट्टे सुट्टे चुरमुरे होतात. तर तुम्ही पाहू शकता आपल्या गोळी तयार झाली, आपल्याला आता हे लाडूसाठी परफेक्ट पाक झाला आहे. मी आता गॅस बंद करते. फास्ट सर्व बाजूने एकदा हलवून घेते, सर्वकडून आपला पाक खाली चिटकलेला, साईडने चिटकलेला. ना आता इथून पुढची क्रिया फास्ट फास्ट करायची. याच्यात ते चुरमुरे टाकायचे आणि चुरमुरे पण ना सर्व चुरमुऱ्याला आपला पाक लागला पाहिजे म्हणून हलवून घ्यायचा. आणि हे गरम गरम आहे का नाही तोपर्यंतच लाडू वळून घ्यायचे. हाताला चटका बसतो पण तरी पण एका पातेल्यात किंवा एखाद्या डब्यात पाणी घ्यायचं आणि पाण्यात हात बुडू बुडू, थंड पाण्यात हात बुडू बुडू ह्याचे लाडू वळायचे, तरच लाडू वळले जातात. आणि लगेच 5 मिनटात ते थंड होतं आणि थंड जर झाले का नाही मग त्याचे लाडू वळले जात नाहीत, ते सुट्टे असं होतं, चुरमुरे सुट्टे सुट्टे होतात त्याचे. तर मी जेव्हा सुरुवातीला लाडू केलते ना एकदा, त्यावेळेस माझ्या हाताला चटका बसला होता, फोड आला होता, इतकं गरम होतं म्हणून तुम्ही दक्षता घ्या त्याची लाडू वळताना. आता फास्ट करायचं इथून पुढचे. तर मी सुरुवातीलाच आपला पाक ही झाल्या झाल्याच गॅस बंद केला होता. आता मी ना हे कढई खाली उतरून घेते, म्हणजे मला व्यवस्थित लाडू वळता येतात. आणि एकच लाडू तुम्हाला वळताना दाखवते, कारण खूप हाताला चटके बसतात. नंतर फास्ट पाण्यात हात बुडू बुडू दोन दोन हाताने मला वळावे लागतील, म्हणून मी सुरुवातीला एकच लाडू तुम्हाला वळून दाखवते. पाण्यात हात बुडविला, आता फास्ट वळायचा आहे. खूप हाताला चटके आजसुद्धा बसले मला करताना, हात लाल झाला माझा नंतर, पण तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून हा व्हिडिओ करायचा होता मला, म्हणून मी याच्या आधी उन्हाळ्यात केलते लाडू, तर त्यावेळेस मला खूप त्यावेळेस पण चटके बसले होते हाताला. तर आपला लाडू तयार झाला, तुम्ही पाहू शकता. मी आता व्हिडिओ बंद केला, सर्व लाडू करून घेतले. तर हे सुरुवातीचे 3 लाडू दिसत ना वेगळे जराशे तुम्हाला, तर ते लाडू मी एकदम शेवटला बांधले होते. तुम्ही त्याचा आकार पाहू शकता, असं ओबडधोबड झाला आहे का, तर त्यावेळेस खूप मोकळं मोकळे झाले ते चुरमुरे, त्याची व्यवस्थित बांधताच येईना गेलं तर मला, म्हणजे ते थंड झाल्याने झालं होतं ना त्यामुळे. आणि ते हे ते बाकीचे 5 लाडू होते ते मी सुरुवातीला गरम असतानाच बांधले होतं पाण्याचा हात देऊन, म्हणून ते तसे प्लेन दिसत आहेत. तर एक लाडू तुम्हाला मी असं तोडून दाखवलं, तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत आणि छान झालेला आहे आपला लाडू तो. तर तुम्ही नक्की करून पहा अशा प्रकारे लाडू तुम्हाला नक्की आवडतील. मग तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे मुलांना खाण्यासाठी चुरमुरेचे लाडू नक्की तयार करा, तुम्हाला नक्की आवडतील अशी मला आशा आहे.